नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये आता वेंडर लिस्टमध्ये नवीन नवीन वेंडर ऍड होणं सुरू झाले आहेत. आपण पाठीमागे काही दिवसापूर्वी जर वेंडर लिस्ट पाहिले असेल त्या ठिकाणी आपल्याला एकूण दहा वेंडर आपल्याला त्या ठिकाणी दिसत होतं. शक्ती पंप असेल, जे के असेल, कोसो इकोझोन असेल. आता यासारख्या काल पण काही एक दोन कंपन्या ऍड झाल्या, Goldi असेल, इतर काही कंपन्या काल पण वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या. तर वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्यानंतर काही क्षणातच या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये गायब होतात. हा एक खूप मोठा विषय आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलच्या किंवा व्हॉट्सअप ग्रुपला ज्या क्षणी कंपन्या ऍड होतात त्या क्षणी तुम्हाला नोटिफिकेशन किंवा मेसेज पाहायला भेटतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, चॅनलचं व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करून राहा, जेणेकरून खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होत आहे की कंपन्या त्यांना आलेल्या समजत नाही. काही काही वेळेस रात्री खूप उशिरा कंपन्या ऍड होतात, अकरा वाजता, दहा वाजता, बारा वाजता, एक वाजता कंपन्या काही काही कंपन्या ऍड होत आहेत वेंडर लिस्टमध्ये. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना कंपनी सिलेक्ट करणं जरा अवघड होऊन झालेलं आहे, बसलेलं आहे खूप साऱ्या शेतकऱ्यांना. आता यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट येत काय सर की मला कंपनी ऍड करायची आहे, पण जेव्हा मी कंपनी ऍड करायला जातो त्या ठिकाणी वेंडर त्या ठिकाणी दाखवतच नाहीत. आपण ज्या जेव्हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेस वेंडर अवेलेबल असतात, पण नंतर ते शेतकरी जेव्हा व्हिडिओ आपला पाहतो, आता व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच शेतकरी व्हिडिओ पाहत नाही, काही दिवसांनी पाहत असतात, काही तासांनी पाहत असतात. त्यामुळे जोपर्यंत व्हिडिओ पाहतात तोपर्यंत त्या कंपन्या त्या लिस्टमध्ये गायब झालेल्या असतात. तर व्हिडिओ पडल्याक्षणी आपल्याला नोटिफिकेशन भेटण्यासाठी बेल आयकॉन नक्की क्लिक करा. आता राहिला विषय की खूप साऱ्या शेतकऱ्यांना जे एच पी बदलून घ्यायचे त्याबद्दल आपण व्हॉट्सअपवर काल सांगितलेलं व्हॉट्सअपला डिटेल पाठवून ठेवा. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपला डिटेल आलेले आहेत, चिंता करू नका, तुम्हाला स्टेप बाय स्टेप कॉन्टॅक्ट करण्यात येईल आमच्याकडून. ज्या ज्या कंपन्यांचे आपल्याला मटेरियल बाबत शाश्वत भेटेल त्या कंपनीकडून आपल्याला कॉन्टॅक्ट आमच्याकडून आपल्याला कॉन्टॅक्ट करण्यात येईल की तुमचं मटेरियल या तीन एच पीतून पाच एच पी, पाच एच पीतून साडेपाच एच पी ज्यांना करायचं आहे कृपया व्हॉट्सअपला फक्त कॉन्टॅक्ट करत राहा किंवा मेसेज करून ठेवा. आमच्याकडून जे अवेलेबल होईल ते आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करत राहू. आमची टीम नक्कीच तुमचं शंभर टक्के कॉन्टॅक्ट करणार, त्याविषयी काही चिंता करू नका. तर जसं जसं कंपन्या त्यासाठी अप्रुव्हल देत राहतील आपल्याला की ह्या ह्या शेतकऱ्यांना आपल्या आम्ही हे बदलून देऊ शकतो, त्यासाठी तसं आपण <coughs> तुमच्यापर्यंत ती माहिती नक्कीच पोहोचवत राहत. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर Goldi कंपनी कशी आहे किंवा Kosal कंपनी, Kosal पण कंपनी ऍड झाली तर Goldi कंपनीशी आपल्याला कॉन्टॅक्ट चालू आहे. तर Kosal कंपनीचा सांगण्याचा विषय तर Kosal कंपनीचा भरपूर आपल्याला सर्व्हिसबद्दल आपल्याला शक्यतो प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की खूप दिवसापासून Kosal कंपनीला मी स्वतः कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे एक क्रिएटर म्हणून. तर Kosal कंपनीला आपल्या आपल्या स्वतःच्या जे चॅनलचा ईमेल ईमेल असतो त्यावर कॉन्टॅक्ट केला आहे, तर त्या ईमेलचा एकही रिप्लाय त्यांनी दिलेला नाही. त्यांच्याकडून काही मेल आले तर त्यांनी परत त्या मेलचा पण आपण त्याचा रिप्लाय दिला, त्याचा रिप्लाय पण अजून त्यांच्याकडून, म्हणजे लक्षात घ्या Kosal कंपनीच्या सर्व्हिसबाबत अजूनही आपल्याला शक्य तर लक्षात घेण्याची गोष्ट आहे की Kosal कंपनीला आपण खूप साऱ्या कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मेल करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून आपल्याला काही रिप्लाय येत नाही. त्यामुळे Kosal कंपनी Kosal company निवडताना थोडासा विचार करावा शेतकऱ्यांनी, अशी माझं पर्सनली मत आहे. आता कोणाला काही असा कसा अनुभव आला या कंपनीबद्दल मी स्वतः सांगू शकत नाही. आता मटेरियलबाबत त्यांची गॅरंटी देतोय, मटेरियल त्यांचं टॉप क्वालिटीचं आहे, Kosal कंपनीचं मटेरियल टॉप क्वालिटीचं आहे. पण जे जी सर्व्हिस असते, जे कॉन्टॅक्ट शेअर करायचं असतं, ते कॉन्टॅक्ट किंवा सर्व्हिस बाबत खूप अजूनही मला तफावत वाटत आहे. त्यामुळे Kosal company निवडताना एक काळजी घेण्याची शक गरज आहे. तर इतर जर कंपन्या विचार करायला गेला तर आपलं टाटा टाटा पॉवर तर अजून ॲड झाल्यानंतर जे के सर्वेची पण सर्व्हिस चांगली भेटेल, शक्तीची पण सर्व्हिस चांगली, ओसवालची पण सर्व्हिस चांगली आहे. त्याचप्रमाणे आपण विचार करायचे इकोझोन ही पण कंपनी चांगली सर्व्हिस देते. तर इतर कंपनीचे आपण डिटेल बाय डिटेल थो बऱ्याचशा कंपनीचे व्हिडिओ बनवले आहेत, बाकीच्या कंपनीचे व्हिडिओ बनवायचे राहिले तेच लवकर आपल्या चॅनलवर ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होऊन जातील. आता वेंडर हळूहळू ॲड होणार. आजही काही वेंडर आलं, काही शेतकऱ्यांचं आपल्याला कमेंट आले की सर आज आजही काही वेंडर ॲड होतील, शंभर टक्के ॲड होतील. त्यासाठी व्हिडिओच्या प्रतीक्षेत राहा. जरी व्हिडिओ नाही बनवला तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल किंवा आपण चॅनलवर एक पोस्ट टाकून त्याचं नोटिफिकेशन किंवा एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकून त्याचं नोटिफिकेशन शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात आधी आपल्या हा व्हिडिओ गरजू मित्रांपरिवारापर्यंत किंवा आपल्या मित्राला ज्याची याची गरज असली या प्रकारच्या व्हिडिओची, जेणेकरून त्यालाही पंप सिलेक्ट करण्यात मदत होईल, तर नक्की हा व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि असेच व्हिडिओ बनवून पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.